नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत थेट अमेरिकेमधून तुम्हाला आज आपला चॅनल Life Beyond Nation या माध्यमातून काही नवीन गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज आहे शनिवार आणि आपण एका आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालयाला भेट द्यायला निघालेलो आहे. हा व्हिडिओ दाखवण्यामागचा उद्देश हाच आहे की अशा प्रकारची अनेक प्राणी संग्रहालये अमेरिकन गव्हर्नमेंटनी त्यांच्या नागरिकांच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. आणि विशेष गोष्ट म्हणजे ही जी काही संग्रहालये आहेत ही संग्रहालये फ्री स्वरूपामध्ये आपल्या नागरिकांसाठी इथल्या गव्हर्नमेंटनं उपलब्ध करून दिलेली आहेत. इथं पूर्ण पार्किंगची सोय, पाण्याची व्यवस्था, आत प्रशस्त अशी कॅन्टीन्स या सगळ्या फॅसिलिटी या गव्हर्नमेंटनं दिलेल्या आहेत. कॅन्टीन फॅसिलिटी जी आहे ती पेड आहे, पण जर तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जेवण घेऊन आला तर जेवण करण्याचीही सोय इथं केलेली आहे. अशा प्रकारची प्राणी संग्रहालये जी आहेत ती अमेरिकेमध्ये नीट आणि क्लीन ठेवण्याचा प्रयत्न अमेरिकन गव्हर्नमेंट करतं आणि तिथले नागरिकही त्याला अतिशय चांगला प्रतिसाद देतात. तर तुम्हाला विश्वास बसेल का की या झूमध्ये एक असं कासव मी तुम्हाला दाखवतोय की जे दीडशे वर्षापेक्षाही जास्त जगू शकतं आणि दुसरं इतकं वेगात चालतं की तुमच्या घरातील वयस्कर माणसांपेक्षाही जास्त झपाट्यानं हे इथलं कासव चालतं. म्हणजे मग चला बघूया हा जुनाट रहस्यमय आणि आश्चर्यकारक कासवाच्या जगात आपण कसं वावरतोय ते. तर माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा कासव आमच्या गावच्या आडामध्ये किंवा विहिरीमध्ये बघितलं, तर तसाच त्याचीच आठवण मला इथं झाली. परंतु इथं जे कासव या लोकांनी रिस्टोअर केलेले आहेत हे कासव अतिशय जगातील दुर्मिळ अशा प्रजातीचे कासव यामध्ये या लोकांनी स्टोअर केलेले आहेत. खरं तर इकडं आम्ही सिंह, माकड असे प्राणी बघायला मिळतील अशा अपेक्षेनं आलो होतो, पण अचानक इथं भेट झाली ती अशा एका जीवाशी जो फारच संत आणि फारच जुना आहे, ज्याचं नाव आहे कासव. पण एक नव्हे अनेक वेगवेगळ्या प्रजातीचे कासव आणि त्यांच्या वेगवेगळ्या कहाण्या मला इथं बघायला मिळाल्या. कासव हे जरी जमिनीवरती सरपटणारा प्राणी असेल तर त्याचं तुम्हाला माहीत आहे की वरचं जे कवर आहे ते अतिशय कठीण आणि त्याची जी चाल आहे ती अतिशय संत आणि मात्र त्याला अफाट असं आयुष्य आहे जे त्याला इतरांच्यापेक्षाही वेगळं बनवतं. जगात आज चाळीसपेक्षा जास्त कासवाच्या वेगवेगळ्या जाती आहेत, परंतु या झूमध्ये अशाच काही निवडक जाती इथं या लोकांनी स्टोअर केलेल्या आहेत. तर तुम्ही हे कासव जे बघताय व्हिडिओमध्ये हे एक अजून वेगळ्या जातीचं कासव आहे. हे उष्णकटिबंधामध्ये आढळतं आणि ठार या कासवाचं वैशिष्ट्य म्हणजे हे कासव जमिनीमध्ये होल करण्यासाठी मदत करतं, ज्याला आफ्रिकन टॉर्टाईज असं म्हटलं जातं. आणि सहाराच्या वाळवंटातही अशा प्रकारचे कासव जे आहेत हे सापडतात. त्यांच्या मजबूत अशा पायाच्या बांधणीमुळं हे जमिनीमध्ये खोल असे खड्डे खणतात आणि शांत विश्रांती घेताना किंवा बिळामध्ये जाताना तुम्ही अशा प्रकारचे कासव बघू शकता. तर या झूचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला जो नॅचरली हॅबिटॅट्स लागतो किंवा त्याला सर्वाईव्ह होण्यासाठी कासवाला ज्या काही गोष्टी लागतात, तर या सगळ्या गोष्टी या कोमो झूमध्ये, या प्राणी संग्रहालयामध्ये मेंटेन करण्याचा प्रयत्न अमेरिकन लोकांनी केलेला आहे. विशेष गोष्ट म्हणजे प्रत्येक ॲनिमलसाठी या लोकांनी ट्रेन असा स्टाफ ठेवलेला आहे, जेणेकरून त्या स्टाफला तो आपला स्वतःचा मुलगा किंवा स्वतःच्या घरातला सदस्य असल्यागत सारखं बिहेव हे प्राणी त्यांच्याबरोबर करतात. क्या ज्या ज्यावेळी ट्रे यांचे ट्रेनर त्यांना वेगवेगळ्या गोष्टीद्वारे त्यांना बोलवतात, त्यावेळी आपल्याला असाच प्रत्यय इथं येतो. तर कासव हा जो प्राणी आहे त्याचं आयुष्यमान खूप आहे आणि आपल्याकडं हे जे कासव आहे ते आपण प्रत्येक मंदिराच्या सुरुवातीला एंट्री डोअरला आपण बघतो आणि त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या आपल्याही संस्कृतीमध्ये आहे. आणि अशा प्रकारची कासवं या लोकांनी प्राणी संग्रहालयामध्ये मेंटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्राणी संग्रहालयातील लोकांशी बोलताना एक गोष्ट मला जाणवली, म्हणजे जर ह्या ॲव्हरेज या ॲनिमलचं लाईफ दीडशे वर्ष असेल तर इथं आणलेल्या ॲनिमलचं लाईफ त्याच्यापेक्षाही तीस चाळीस वर्ष जास्त आहे. याचं कारण त्याची केली जाणारी देखभाल, निगा, वेळोवेळी त्याला देणारं जाणारं औषध हे आहे. ही जी दुर्मिळ प्रजात जगातील मी तुमच्यासमोर दाखवत आहे ते हे महाकाय अशा प्रकारचं कासव आहे, ज्याला अल aldabra giant tortoise म्हणजे जगातील सगळ्यात मोठ्या कासवापैकी एक कासव मी दाखवतोय. अतिशय डेअरिंग करून इथं व्हिडिओ घ्यायला परमिशन नसताना सुद्धा अगदी जवळ जाऊन या व्हिडिओमध्ये ह्या कासवाचं चित्र मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे कासव आहे याचं जे वजन बघितलं हे दीडशे पाऊंडपेक्षा जास्त आहे आणि त्याचं आयुष्य दीडशे वर्षापेक्षाही जास्त असं आहे. त्यानंतर या दृश्यामध्ये दिसणारा हा जो प्राणी आहे याला स्लॉथ असं म्हणतात आणि हे जे स्लॉथ आहे ते स्वतःला आपल्या वटवाघळासारखं उलटं टांगून घेतो. याला बघण्यासाठी मी तीन वेळा कोमो झू व्हिजिट केलं. तीन वेळामधला एकदाच हा प्राणी मला झोपेत नसताना सापडला आणि त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे.
तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील कासव लास्ट कधी बघितलं हे मला नक्की कळवा. आणि इ इथून पुढेही असेच तीन किंवा चार पार्ट कोमो झूमधल्या वेगवेगळ्या ॲनिमलचे आपण करू करत आहोत. तर तुमच्या घरातील लहान मुलांना अशा प्रकारचे कासव नक्की दाखवा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन माहितीसह. तोपर्यंत आपला प्रशांत रजा घेतोय. Thank you, bye.